मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यामुळे आता शिवसेनेत प्रवेश मिळवण्यासाठी तरुण वर्ग इच्छुक आहेत. इगतपुरी शहरातही तरुण वर्ग शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार, भाऊसाहेब चौधरी यांच्या आदेशाने व शिवसेना उपनेते तथा संपर्कप्रमुख विजय आप्पा करंजकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उपजिल्हाप्रमुख मोहन बर्रे, शिवसेना शहर प्रमुख भूषण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरी युवा सेना शहर प्रमुखपदी अंशुल मेहरोत्रा यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्यावर पक्षाची विचारधारा, ध्येयधोरणे तळागाळात पोहोचविण्याची आणि पक्षवाढीची जबाबदारी सोपवण्यात आली असून त्यांच्या निवडीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. यावेळी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.